तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण वेस्ट इंडिज संघाने आपल्या संघाला सगळ्यात जास्त वेळा क्रिकेट कसोटीत हरवलंय. त्यांनी इतक्या वेळा आपल्याला कसं काय हरवलं ते आपण नंतर पाहूच, पण आता नुकतीच भारतीय संघ जाहीर झालाय एका नवीन आव्हानाला सामोरं जायला आणि ते आव्हान आहे वेस्ट इंडिज सोबतची अजून एक कसोटी. नुकताच भारताने आपला स्क्वॉड अनाऊन्स केला. अनेक खेळाडूंना यामध्ये संधी देण्यात आली आहे, तसंच काही खेळाडूंना या कसोटीतून वगळण्यात सुद्धा आलंय. पण खरं तर या होणाऱ्या कसोटीत नक्कीच अनेक खेळाडू शिकतील अशी सिलेक्टर्सला आशा असेल, म्हणून त्यांनी अशा प्रकारची टीम बनवली आहे. यावेळी संघाचा उपकर्णधार सुद्धा बदलवण्यात आलाय. चला तर मग पाहूयात या व्हिडिओमधून कोणत्या नवीन खेळाडूंना संधी देण्यात आली आहे आणि कोणत्या खेळाडूंना या कसोटी मालिकेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. भारत आणि इंग्लंड यांच्यात झालेल्या सिरीजमध्ये भारताने चांगली कामगिरी केली होती. त्यात आपल्या अनेक खेळाडूंनी उत्तम फॉर्मही दाखवला होता. त्यामुळे भारताला त्या सिरीजमध्ये चांगली कामगिरी करता आली आणि भारताने त्या इंग्लंडच्या मैदानावर दाखवून दिलं की आमची नवीन टीम सुद्धा कमी नाहीये, कारण त्या सिरीजमध्ये अनेक नवीन खेळाडू होते आणि त्यात आपला कर्णधार सुद्धा नवीनच होता. अनेकांना वाटलं होतं की आता भारत ही सगळी मॅच हातातून गमावून बसेल, पण आपल्या नवीन पिढीने अशी काही कामगिरी केली आहे की खरंच अफलातून होती. त्या सिरीजमध्ये अनेक खेळाडूंनी उत्तम कामगिरी केली होती. मग त्यात कसोटीचा कर्णधार Shubman Gill असो, के एल राहुल असो, Ravindra Jadeja असो, नाहीतर यशस्वी जयस्वाल, अशा अनेक खेळाडूंनी चांगली कामगिरी केली आणि त्या सिरीजमध्ये Shubman Gill तर सगळ्यात जास्त धावा करणारा खेळाडू ठरला होता. ही सिरीज तर चांगली पार पडली, पण आता ऑस्ट्रेलियाचा संघ भारत दौऱ्यावर येणार आहे. त्यासाठी नुकताच भारतीय संघ जाहीर झालाय. कोणाला संघात घेतलंय आणि कोणाला संघात घेतलं नाहीये हे आता सांगते. मागच्या इंग्लंड सिरीजमध्ये कर्णधार Shubman Gill, उपकर्णधार रिषभ पंत, यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, साई सुदर्शन, अभिमन्यू ईश्वरन, करुण नायर, नितीश रेड्डी, Ravindra Jadeja, ध्रुव जरेल, वॉशिंग्टन सुंदर, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, अर्शदीप सिंग आणि कुलदीप यादव हा संघ होता. पण यातल्या एका खेळाडूला तर डेब्यूच करता आला नाहीये आणि तो खेळाडू म्हणजे अभिमन्यू ईश्वरन. त्यातच आता नवीन स्क्वॉडमध्ये यातल्या अनेक खेळाडूंना या वेस्ट इंडिज मालिकेसाठी निवडलं नाहीये. मग त्यात रिषभ पंत, अभिमन्यू ईश्वरन, शार्दुल ठाकूर, अर्शदीप सिंग आणि करुण नायर, तर त्यांच्या जागी नवीन खेळाडूंना चान्स देण्यात आलाय. कुलदीप यादव, देवदत्त पडिक्कल, अक्षर पटेल आणि एन जगदीशन यांना सगळ्यांना चान्स देण्याचं कारण हेही असू शकतं की भारताचं पिच पाहता स्पिनर्स चांगले परफॉर्म करतील. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का, रिषभ पंतला सुद्धा यातून वगळण्यात आलंय आणि त्यामुळे अनेकांकडून तो का खेळणार नाहीये किंवा त्याला का स्थान देण्यात आलं नाहीये हे विचारण्यात येतं. पण कारण असं आहे की त्याचा फिटनेस सध्या ठीक नाहीये, त्यामुळे त्याला अजून काही विश्रांती देण्यात आली आहे असं सांगण्यात येतंय. आणखी एक मोठ्या खेळाडूला यातून वगळण्यात आलंय आणि तो आहे करुण नायर.
अनेकांना वाटतंय की त्याला आणखी एक चान्स द्यायला हवा होता, पण ज्या करुण नायरने एकेकाळी पोस्ट केली होती, dear cricket give me one more chance, आणि त्यावर त्याला तो चान्स मिळाला सुद्धा होता. पण इंग्लंड दौऱ्यावर करुणला निवडकर्त्यांचं लक्ष आपल्याकडे वळवता आलं नाहीये. त्याने त्या सगळ्या सिरीजमध्ये फक्त एकदाच अर्धशतक केलं होतं, त्यामुळे करुणला यावेळी संघातून बाहेर काढण्यात आलं असावं. आणि हा बाहेरचा रस्ता आता त्याच्या क्रिकेटच्या कारकिर्दीचाही शेवट होऊ शकतो का, असाही मोठा फॅक्टर आहे. वेस्ट इंडिजच्या मालिकेसाठी एक मोठा बदल करण्यात आलाय आणि तो आहे रवींद्र जडेजाला उपकर्णधार करण्यात आलाय. तसं पाहायला गेलं तर तो हा सन्मान डिझर्व करतच होता असं अनेक दिग्गज खेळाडूंचं म्हणणं आहे आणि ते खरंही आहे, कारण त्याने भारतासाठी जे केलंय त्याच्यासाठी हा सन्मान पण कमीच आहे. त्याने इंग्लंड दौऱ्यावर जी कामगिरी केली होती ती सगळ्यांना माहिती आहे. आता वेस्ट इंडिज आणि भारताच्या कसोटीचं सांगायचं झालंच तर भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात कसोटीचे रेकॉर्ड्स पाहता ते अनेकदा आश्चर्य करणार आहेत, कारण वेस्ट इंडिज संघानं अनेकदा भारताला हरवलंय. या दोन देशात आतापर्यंत शंभर कसोटी सामने झालेत, त्यात त्यांनी आपल्याला तब्बल तीस वेळा हरवलंय आणि आपण त्यांना तेवीस वेळा, आणि ड्रॉ सामने तर सत्तेचाळीस झालेत. इतकंच काय, त्यांनी आपल्याला आपल्याच घरच्या मैदानावर येऊन सुद्धा अनेकदा हरवलंय. वेस्ट इंडिज संघाने आपल्याला चौदा वेळा आपल्या होम ग्राउंडवर हरवलंय, तर आपण आपल्या इथं फक्त दहा वेळा जिंकलोय. पण थांबा, वेस्ट इंडिज संघ भारतासोबत शेवटची सिरीज दोन हजार दोन दोन हजार तीन मध्ये जिंकला होता, म्हणजे बावीस तेवीस वर्षाआधी. मग भारतीय टीम त्यांच्याकडे जाऊन खेळो नाहीतर होम ग्राउंडवर खेळो, त्यामुळे भारत आता होणाऱ्या घरच्या मैदानावर कसा खेळेल आणि आपली लेगसी जपेल का याकडेही अनेकांचं लक्ष आहे. आता या दोन्ही संघांच्या सिरीजमध्ये आतापर्यंत काय काय रेकॉर्ड झाले ते पाहूया. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्या सिरीजमध्ये आतापर्यंत सगळ्यात जास्त रन्स भारताकडून सुनील गावस्कर यांनी केलेत. त्यांनी सत्तावीस सामन्यात दोन हजार सातशे एकोणपन्नास रन्स केलेत आणि त्यांचा आणखी एक रेकॉर्ड आहे तो म्हणजे त्यांनी एका सिरीजमध्ये सातशे चौऱ्याहत्तर रन्स केलेत. पण वेस्ट इंडिजचा एक खेळाडू आहे जो गावस्करांच्या सुद्धा पुढे गेलाय आणि तो आहे एडविक्स. याने सातशे एकोणऐंशी रन केले ते सुद्धा एका सिरीजमध्ये. पण गावस्करांचा दबदबा आजही वेस्ट इंडिज संघाच्या मनात आहे. आता हाच दबदबा कोण त्यांच्या मनात तयार करेल आणि कोणता प्लेअर यासाठी पुढाकार घेईल हे तर येणारी वेळच सांगेल. तसंच यांच्यातील सामन्यात सगळ्यात जास्त विकेट घेण्याच्या यादीत भारताचे माजी कर्णधार कपिल देव सुद्धा आहेत. त्यांनी पंचवीस सामन्यामध्ये एकोणनव्वद विकेट्स घेतल्यात. वेस्ट इंडिज खेळाडू एम डी मार्शल, भारताचे अनिल कुंबळे, आर अश्विन. आता ही विकेटची कामगिरी कोण करेल याकडे सुद्धा अनेकांचं लक्ष आहे. आता वेस्ट इंडिज आणि भारताची कसोटी मॅच कधी सुरू होणार आहे हे सांगते. वेस्ट इंडिजचा संघ याआधी भारतात दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसला आला होता.
यावेळी भारताच्या संघाने वेस्ट इंडिजला दोन शून्यने हरवलं होतं. आता त्यानंतर ते सहा वर्षानंतर पुन्हा भारतात येणार आहे. त्यामुळे नवीन खेळाडू, नवीन दम, नवीन उत्साह आणि मॅच जिंकण्याची जिद्द हे दोन्ही संघांमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही सिरीज चांगली मजेशीर होणार आहे. आव्हानात्मक तर ही सिरीज असणारच आहे. यांच्यातील पहिला सामना नरेंद्र मोदी स्टेडियमला आज म्हणजेच दोन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. तर काय वाटतं, कोण ठरेल प्लेअर ऑफ the series आणि भारतीय संघ आपला दबदबा कायम ठेवेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा स्पोर्ट्स विषयक अपडेटसाठी A G C sports या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.